नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजना संबंधी मोठी अपडेट. योजनेचा चौथा आणि पाचवा जो हप्ता आहे तो एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यासंबंधी येणारी नवीन माहिती ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमो सन्मान निधी योजना अंतर्गत लाभार्थ्यांना आता दोन हप्ते एकत्र मिळणार आहे. या योजनेच्या चौथ्या हप्त्याचे जे रकमेचे वितरण आहे ते येत्या पंधरा जुलैला होणार आहे. या दिवशी लाभार्थ्यांना एकूण दोन हप्त्यांचे म्हणजे एकूण चार हजार रुपये त्यांच्या डी बी टी अकाउंट लिंकमध्ये, म्हणजे ज्यांच्या आधारला जे D B T account link आहे त्यांच्यावरती त्या आधार लिंक अकाउंटवरती एकूण चार हजार रुपये म्हणजे असे दोन हप्ते, चौथा आणि जो पाचवा हप्ता आहे तो आता एकत्र त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नमो सन्मान निधी योजना ही गरीब आणि गरजू लोकांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमध्ये <clears throat> अनेक कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळणार आहे. दोन हप्ते एकत्र मिळाल्याने लाभार्थ्यांना चार हजार रुपये मिळतील, त्यामुळे त्यांची आर्थिक आर्थिक स्थिती थोडी सुधारेल. सरकारने वितरित प्रक्रियेत नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक पारदर्शकता आणली आहे. लाभार्थ्यांना आपली माहिती वेळोवेळी अद्ययावत ठेवावी. योजनेच्या अधिकृत वेबसाईट नियमावरती भेट द्यावी. योजनेच्या अंमलबजावणी अंमलबजावणीत सरकारने आणखी नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग केलेला आहे. योजनेचा उद्देश जो आहे तो नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. यामध्ये गरजू आणि गरीब लोकांना आर्थिक सहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत विविध हप्ते लाभार्थ्यांना दिले जातात. प्रत्येक हप्ता साधारणतः दोन हजार रुपयाचा असतो, परंतु यावेळी दोन हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना एकूण चार हजार रुपये आता या हप्त्याअंतर्गत मिळणार आहे. याचा लाभार्थ्यांना फायदा असा होणार आहे, या योजनेमुळे अनेक गरीब कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. दोन हप्ते एकत्र मिळाल्याने त्यांची आर्थिक स्थिती थोडी सुधारेल आणि त्यांनी आपल्या रोजच्या गरजा भागवण्यास यासाठी त्यां या हप्त्यामार्फत मदत होईल. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती जी आहे ती योजनेच्या वेबसाईटवर अद्ययावत करणे आवश्यक असणार आहे. आपल्याला पैसे कसे मिळतील? तर सर्वप्रथम आपल्याला सांगू इच्छितो, योजनेचे पैसे आपल्याला आपल्या थेट बँक खात्यामध्ये वितरित केले जातील. यासाठी लाभार्थ्यांना कोणतेही अतिरिक्त कागद कागदपत्र सादर करण्याची गरज राहणार नाही. लाभार्थ्यांनी फक्त आपले आधार कार्ड आणि बँक खात्याची जी माहिती आहे ती वेळोवेळी वेळोवेळी अपडेट करणे आवश्यक असणार आहे. सरकारच्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर याबाबत संपूर्ण माहिती उपलब्ध असणार आहे. वितरण प्रक्रियेमध्ये आता महत्त्वाचा बदल झालेला आहे. यावेळी वितरण प्रक्रियेत काही बदल करण्यात आलेले आहे. पूर्वीच्या हप्त्याच्या वितरणात काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे शेतकऱ्यांना पैसे वेळेवर मिळत नव्हते. परंतु आता नवीन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे हे वितरण प्रक्रिया सुलभ आणि पारदर्शक होणार आहे. लाभार्थ्यांना त्यांच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे आता हप्ता जमा झाला तर त्याची माहितीसुद्धा मिळणार आहे. योजना अंमलबजावण्यासाठी जे नवीन तंत्रज्ञान आलेले आहे.
यामुळे त्यांना लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास वेळ लागणार नाही. नवीन तंत्र तंत्रज्ञानामुळे लाभार्थ्यांची माहिती जलद गतीने पडताळणी केली जाऊ शकते. त्यामुळे पैसे वितरण प्रक्रियेत पारदर्शक पारदर्शकता वाढेल. लाभार्थ्यांच्या समस्याचे निरानिक निराकरण. लाभार्थ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी विशेष हेल्पलाईन क्रमांक जारी केलेला आहे. या हेल्पलाईन क्रमांक क्रमांकावर लाभार्थ्यांनी आपले प्रश्न विचारता येतील, तसेच त्यांच्या समस्यांचे त्वरित निराकरण करण्यात येईल. या हेल्पलाईनचा उपयोग करून लाभार्थ्यांना तांत्रिक समस्या, दस्तऐवजांच्या अडचणी आणि अन्य कोणत्याही समस्यांचे निराकरण सहजरित्या मिळू शकते. योजनेचे जे व्यापक फायदे आहेत. नमो श सन्मान निधी योजना गरीब आणि गरजू लोकांना आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने सुरू केलेली आहे. या योजनेमुळे अनेक गरीब कुटुंबांना थोडा दिलासा मिळणार आहे. त्यांना आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी मदत होईल. ही योजना देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाची ठरेल. सरकारने योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता आणली आहे. लाभार्थ्यांना विशेष या व्हिडिओच्या मार्फत एक सूचना असणार आहे. लाभार्थ्यांनी आपली बँक खाते आणि आधार माहिती वेळोवेळी अद्ययावत ठेवावी. यामुळे त्यांना पैसे वेळेवर मिळतील. तसेच त्यांनी योजनेच्या वेबसाईटवर नियमितपणे माहिती तपासावी, जेणेकरून नवीन अपडेट आणि नवीन सूचना वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जातात, ज्या आपल्याला सर्वप्रथम मिळत राहतील. योजनेच्या भविष्यकाळासंदर्भात जर आपण चर्चा केली तर नमो सन्मान निधी योजनेचा भविष्यकाळ खूप आशादायक असणार आहे. या योजनेमुळे अनेक गरीब कुटुंब आणि गरजू कुटुंबांना फायदा होणार आहे. सरकारने या योजनेत आणखी सुधारणा करण्याचे आश्वासन दिलेले आहे. यामुळे लाभार्थ्यांना अधिक फायदे मिळणार आहे आणि प्रक्रियेत आणखी सुलभता आणि पारदर्शकता आणली जाणार आहे.